विवाहित स्त्री म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक चित्र येतं की घरातली सगळी कामं सांभाळणारी, सगळ्यांची आजारपणं काढणारी, सेवा शुश्रूषा करणारी. आणि हल्लीच्या जगात सांगायचं झालं तर एकीकडे फोन सांभाळणारी, व्हॉट्सॲपचे मेसेज, स्वयंपाक करत करत व्हॉट्सॲपला रिप्लाय करणारी, रील्स बघणारी आणि कधीकधी रील्स बनवणारी देखील ती परिणीता. आणि ह्या सगळ्या परिणितांच्या उत्साहाचा हा कुठेतरी उत्सव आहे असं मला वाटतं. आणि PARINEETA सोशल फाऊंडेशन या संस्थेबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. याचं प्रास्ताविक करण्याची विनंती मी प्रशांतजी सागवेकर, ज्यांना आपण टीव्हीच्या वेगवेगळ्या वाहिन्यांवर पाहत आलेलो आहोत अनेक वर्षांपासून, मी आमंत्रित करते PRASHANT SAGVEKAR.
सगळ्यांना नमस्कार. परिणीता सोशल फाउंडेशनचा PARINEETA सन्मान 2025 या कार्यक्रमाकरता जमलेल्या सगळ्या परिणीता, त्या परिणितांचे परिवार, आमच्या या कार्यक्रमाचे प्रायोजक, पत्रकार, पनवेल आणि पनवेल परिसरातले सगळे रहिवासी आणि आज परिणीता सन्मान सोहळ्याचं यजमानपद हेच पनवेल परिणितांकडे आहे. त्यामुळे त्या सगळ्या पनवेल परिणीता, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. हे चौथं वर्ष आहे आणि 2021 साली कोरोनानंतर परिणीता सोशल फाउंडेशनची स्थापना आम्ही केली. त्याचं मूळ उद्दिष्ट असं होतं की कोरोनाच्या काळामध्ये अनेक परिवार त्यांची वाताहत झाली. परिवारामधला कर्ता पुरुष अनेक परिवारामध्ये राहिला नाही आणि परिवाराची जी जबाबदारी आहे ती ज्या महिला आहेत त्या महिलांवरती येऊन पडली. अनेक महिला या काळामध्ये नोकरी करायला लागल्या, काही महिला व्यवसायाकडे वळल्या. ज्यांना नोकरी करणं, पूर्णवेळ नोकरी करणं ज्यांना शक्य नव्हतं त्यांनी व्यवसायाची कास धरली. पण त्यावेळेला त्यांच्यासमोरचा मुख्य पर्याय समस्या अशी होती की त्या व्यवसायाकडे वळत होत्या, पण त्या व्यवसायाला, कारण वयाच्या आयुष्याच्या मध्यवर्ती सुरुवात केल्यानंतर बाकी कसं जमून येणार ही एक चिंता त्यांना होती. कारण एखादं उत्पादन तयार करणं आणि ते उत्पादन मार्केटिंग करून लोकांपर्यंत नेऊन पोचवणं ही फार वेगळी बाब राहते. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण काय करू शकतो असा एक विचार मनामध्ये आला. त्याचं कारण त्याच्या आधी साक्षी खारघर, कामोठे, पनवेल अशा बेलापूर अशा विविध भागांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांना जायची. काही कार्यक्रम राजकीय होते, काही सामाजिक होते, काही वेगवेगळ्या संस्था ऑर्गनाईज करायचे, तिला बोलवायचे. तिला ते सगळ्या गोष्टींची खूप आवड होती. आम्ही नवी मुंबईत आल्यानंतर तिने इकडे बऱ्यापैकी मैत्रिणी गोळा केल्या होत्या आणि तिचं काम चालू होतं.
आणि मग आमच्या मनामध्ये असं आलं की या सगळ्या गोष्टीला एखादं जर मूर्त रूप आपण दिलं तर एखादं चांगलं व्यासपीठ आपण तयार करू शकतो. आणि म्हणून PARINEETA सोशल फाऊंडेशन या संस्थेची निर्मिती आम्ही केली. आणि हळूहळू जसं आम्ही निर्मिती करत गेलो, अनेक स्त्रिया ओळखीच्या होत्या, साक्षीच्या मैत्रिणी होत्या, वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून ओळख झालेली होती, तर त्या सगळ्याजणी PARINEETA परिवारामध्ये सामील झाल्या आणि ठाण्यामधून आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली. आणि मला सांगायला आनंद होतो, नेहमी मी ही गोष्ट सांगतो, ठाण्यामध्ये ज्या वेळेला आम्ही परिणीताची पहिली मीटिंग मला आजही आठवते, व्यावसायिकांची झाली होती आणि त्यांना आम्ही जस्ट म्हटलं होतं की तुम्ही काय व्यवसाय करता आम्हाला बघायला आवडेल. जवळजवळ 65 व्यावसायिका आल्या होत्या त्यांची वेगळीवेगळी उत्पादनं घेऊन. मग कोणी ज्वेलरी आणली होती, कोणी काही लोणचे पापड आणलं होतं, कोणी अजून काही आणल्या होत्या. अशा 65 जणी आल्या होत्या आणि आम्हाला जो उत्साह होता तो तिथूनच वाढायला सुरुवात झाली. आणि मग PANVEL, NAVIMUMBAI असं करत आम्ही हा जो काही व्याप आहे तो वाढवला. आज जवळजवळ 4 वर्षांमध्ये 40हून अधिक व्यवसाय प्रदर्शनं आम्ही ऑर्गनाईज केली आहेत आणि त्या माध्यमातून 25,000च्या वर महिला आत्ता आमच्या थेट संपर्कात आहेत. त्यातल्या जवळजवळ 1,500-1,750 हजार महिला या आज व्यावसायिका आहेत आणि त्या थेट आमच्याशी कनेक्ट आहेत. त्यांच्या व्यवसायांचा प्रचार आणि प्रसार करणं हे आमच्या संस्थेचं मूळ उद्दिष्ट आहे आणि ते आता आम्ही या माध्यमातून सफल होताना पाहतोय. खरं तर ही खूप छोटी सुरुवात आहे. म्हणजे मला असं वाटतं की जर 100% आपण पकडलं तर त्यातली ही 1-2% सुरुवात आहे जी आज तुम्ही सगळेजण पाहता आहात. एवढंच हे यश पण म्हणता नाही येणार, कारण जसं नेहमी म्हटलं, खरं तर हा पुस्तकी डायलॉग आहे की माणूस आयुष्यभर शिकत असतो वगैरे, हे सगळंच शिकत असतो आपण आयुष्यभर आणि ते खरं आहे, ते काय चुकीचं नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे आम्हाला सातत्यानं त्या प्रोसेसमध्ये राहायचं आहे, शिकायचं आहे. नवीन येणाऱ्या ज्या काही तंत्रज्ञान आहेत, आता व्हॉट्सॲप किंवा रील्सच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून कसं पोहोचायचं, सोशल मीडियाच्या माध्यमातून कसं पोहोचायचं, कारण आमच्या अनेक स्त्रिया आहेत ज्यांना अजून ते नीट ऑपरेट करता येत नाही, त्या बघतात पण मग ते समजत नाही, लाईव्ह कसं करतात ते कळत नाही. मग ते आम्ही आमच्या सेशन्समधून हळूहळू हळू त्याचं ट्रेनिंग सुरू असतं. तर अशा पद्धतीनं काम सुरू आहे. मला परिणीता सन्मानच्या निमित्तानं ही कॉन्सेप्ट जी आहे परिणीता सन्मानची, आम्ही दरवर्षी 10 सेलिब्रिटीज, आता सेलिब्रिटीजना या सगळ्यामध्ये इन्कॉर्पोरेट करण्याचं मुख्य कारण आमच्यामध्ये असं होतं की एकतर TV इंडस्ट्रीशी मी गेल्या जवळजवळ 2005 सालापासून म्हणजे 20 वर्षांपासून कनेक्ट आहे. त्यामुळे अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून माझा हा संपर्क वाढत गेला. माझी मीडियामधली सगळ्यात पहिली मैत्रीण आज या कार्यक्रमाला आहे आणि त्या म्हणजे TV9च्या वृत्तनिवेदिका प्रसिद्ध निखिला म्हात्रे मॅडम. मला सांगायला आज तो दिवस आठवतो ज्यावेळेला मी सहारा समय मुंबई जॉईन केलं होतं आणि अटलांटाच्या ऑफिसमध्ये पहिल्या दिवशी निखिला मॅडमची आणि माझी भेट झाली होती आणि त्या दिवशीपासूनची ही ओळख आहे आमची, जे आज त्यांनाही हा पुरस्कार त्यांनी स्वीकारला आहे. आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे तुम्ही आलात या इथपर्यंत, पनवेलपर्यंत. तर अशी लोकं मला या संपूर्ण प्रवासामध्ये मिळत गेली आणि मला असं कुठेतरी वाटलं की आमच्या ह्या ज्या सगळ्या महिला आहेत, ज्या उद्योजिका आहेत, ज्या धडपड करतायत, ज्या कष्ट करतायत, मेहनत करतायत, त्यांची ओळख जर या सगळ्या लोकांबरोबर ती झाली, या महिलांबरोबर ती झाली, तर निश्चितपणानं आमच्या या व्यावसायिक महिलांना याचा फायदा होईल आणि त्यांची जी उत्पादनं आहेत ती थेट या सेलिब्रिटींपर्यंत पोहोचतील आणि त्याचा व्यावसायिक दृष्टिकोनातून फायदा आहे हा नंतरचा भाग झाला. पण तळागाळातल्या ज्या महिला असतात ज्यांना असं वाटतं की अशा पद्धतीच्या AWARD फंक्शनमध्ये मलाही कधीतरी पुरस्कार मिळावा, मलाही कधीतरी रंगमंचावर जाण्याची संधी मिळावी, मलाही मी जे काही काम करत असेल त्यासाठी मलाही कोणीतरी माझीही वाहवा करावी, कुठे ना कुठेतरी एक सुप्त इच्छा सगळ्यांची मनामध्ये असते आणि ती इच्छा या माध्यमातून पूर्ण व्हावी अशी आमची दोघांची इच्छा होती आणि ती आम्ही या परिणीता सन्मानच्या माध्यमातून पूर्ण करतोय. हे चौथं वर्ष आहे. 75हून अधिक महिलांनी हा पुरस्कार आत्तापर्यंत स्वीकारला आहे आणि तो सातत्यानं पुढं सुरू राहील याची जबाबदारी आमची असणार आहे. संकल्पना अशी आहे की आम्ही आत्तापर्यंत THANE, वाशी, मुंबई, NAVIMUMBI याच विभागापुरतं मर्यादित आहोत, पण ते न राहता आगामी काळामध्ये आम्हाला पुण्यासारख्या ठिकाणी, NASHIK सारख्या ठिकाणी, संभाजीनगरसारख्या ठिकाणी जायला आवडेल आणि त्या ठिकाणच्या ज्या PARINEETA आहेत, ज्या त्या ठिकाणी कष्ट करणाऱ्या सगळ्या स्त्रिया आहेत त्यांना इन्कॉर्पोरेट करून हा जो प्रवास आहे हा प्रवास वाढवायचा आहे, त्याची व्याप्ती वाढवायची आहे, जेणेकरून उद्योग जगत जे आहे ते उद्योग जगत या महिलांसाठी कसं फायदेशीर होऊ शकतं आणि आज छोटा घरातून व्यवसाय करू पाहणाऱ्या या ज्या महिला आहेत त्यांना स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट, स्वतःचं काहीतरी एखादं स्टोअर किंवा स्वतःचं एखादं काहीतरी ब्युटी पार्लर म्हणा किंवा काही वॉटेवर त्या ज्या करतायत त्यांना ते करायला मिळावं आणि त्याचं जर निमित्त PARINEETA होणार असेल तर आम्हाला निश्चितपणानं आवडेल. आमच्या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्ही सगळेजण सहभागी होता, नेहमी येता, मार्गदर्शन करता. अनेक आहेत स्त्रिया की ज्या हक्कानं मला फोन करतात, साक्षीला फोन करतात आणि सांगतात हे असं नाही, हे असं कर, हे असं नाही, हे असं कर, इथे चुकलास, इथे चुकलीस, हे हक्काने सांगतात, गाईड करतात, मार्गदर्शन करतात. त्या सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. तुमच्यापैकी कनेक्ट जर कोणी झालं नसेल आणि त्याला व्हायचं असेल तर तुम्ही निश्चितपणानं होऊ शकता. त्याचे जे काही सगळे मार्ग आहेत ते मी तुम्हाला निश्चितपणानं सांगेन. आजच्या परिणीता सन्मानच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण आलात, जेवढे आला आहेत तेवढे शेवटपर्यंत थांबाल याची अपेक्षा बाळगतो. तुम्हाला कोणालाही जर घाई असेल तर आजचे हे 2 तास तुम्ही परिणीतासाठी द्यावेत अशी अगदी मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.